राजकारणामध्ये पक्ष उभे होतात, पक्षातून लोक तुटून जातात, पक्षात नवे येतात, ही प्रक्रिया चालू असते. पण देशामध्ये असं कधी घडलं नाही की ज्यांनी पक्ष स्थापन केला त्याचा पक्षच काढून घेतला, आणि तो नुसता दिला नाही तर खून सुद्धा दिली. ठीक आहे, हा निर्णय कायद्याला धरून असं वाटत नाही आणि म्हणून सुप्रीम कोर्टामध्ये आपण गेलेलो आहोत. त्याचा निकाल लवकर लागेल अशा प्रकारची अपेक्षा आहे. पण दुसरी एक गोष्ट तुम्हाला मी सांगतो की खून याची काही फारशी चिंता करायची नसते. मी आतापर्यंत 14 निवडणुका लढलो, ते 14 5 निवडणुका अशा होत्या की खून वेगळी होती. पहिल्यांदा त्या काळात बैल लढली होती, नंतर गाय वासरू आलं, नंतर चरखा आला, त्याच्यानंतर हात आला, त्याच्यानंतर घड्याळ आलं. हे सगळे वेगवेगळ्या खुणा या राज्यातल्या देशात आपण पाहिल्यात. आणि त्यामुळे कोणाला असं वाटत असेल की एखाद्या संघटनेची खूण आपण काढून घेतली तर त्या संघटनेचं अस्तित्व संपेल, असं कधी होत नसतं. फक्त एकच आहे की सामान्य माणसाशी आपला संपर्क हा वाढवला पाहिजे आणि त्याला नवीन काय आपण खूण घेतली ती सांगितली पाहिजे, काही फारशी अडचण त्याच्यामध्ये येणार नाही. मैत्री ग्रुप आणि ही मंडळी काम करतात त्याची कल्पना ऐकून होती. आज तुम्ही सगळेच इथं आलात आणि राष्ट्रवादीच्या संघटनेमध्ये काम करण्याची तयारी ठेवली. तुम्हा सगळ्यांचं मी या ठिकाणी अंतःकरणापासून स्वागत करतो. एका जवळ आहे. तुम्ही ज्या मतदारसंघात काम करता त्या मतदारसंघामध्ये तुम्ही लोकांनी मलाही निवडून दिलं आणि त्यामुळे तो मतदारसंघ मला चांगला ठाऊक आहे. तुम्ही सगळ्यांनी एकजुटीने आपली शक्ती पणाला लावली तर आपण एक अनुकूल अशा प्रकारचा निकाल या मतदारसंघात देऊ याची मला खात्री आहे. येत्या काही दिवसामध्ये कोण तिथं उमेदवार या संबंधीचे निकाल होतील.
आणि प्रत्यक्षपणानं कामाला सुरुवात ही मात्र आता थांबायची आवश्यकता नाही. तुम्ही परत गेल्याच्या नंतर एक संच तयार करा, घरोघर कसं जायचं लोकांना सांगा, उद्याची आमची नीती काय ते सांगा, पुण्याची माहिती लवकर दिली हेही सांगा आणि एक प्रकारचं वेगळं वातावरण त्या ठिकाणी अनुकूल आहे त्या लोकांना एक प्रकारचा विश्वास, धीर हे देण्याचं काम तुम्ही करावं. या कामात तुम्हाला यश मिळेल याची मला पूर्ण खात्री आहे. पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांच्या अंतःकरणापासून स्वागत करतो आणि माझे धन्यवाद.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.